मोरया, जय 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 बळी की जय. खरोखरच एक चांगलं शिस्तबद्ध असं प्रात्यक्षिक दाखवताना खिणगिणी गोविंदा पथक.
बाबू काय केलं? हलवलं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अगदी जल्लोषमध्ये आनंद साजरा करताना सर्व गोविंदा पथक आणि प्रेक्षक, ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि छोटी विद्यार्थी मनोरे रचण्यासाठी तयार. शिस्तबद्ध असं मनोरे असताना खिणगिणी गोविंदा पथक. दुसरा मजला आल्यावर तिसऱ्यासाठी सज्ज. चौथा थर साध्य करून आपली हंडी फोडलेली आहे.
रानी, राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
सावकाश उतरायचं आहे आणि उतरून झाल्यानंतर जल्लोष करायचा. दोन मिनिटासाठी जल्लोष करू शकता तुम्ही. एक मिनिट, एक मिनिट, एक खास आकर्षक म्हणून मनोरे रचून एक फिरता रिंगण करत आहेत. एक खरोखर चांगलं प्रात्यक्षिक दाखवत आहेत गोविंदा पथक खिणगिणी. एक छोटा बाल गोविंदा मनोरे एकदम शिस्तबद्ध चांगलं मनोरे असताना आणि स्वतःभोवती फिरकी घेऊन आपला रिंगण पूर्ण करताना खरोखर एक प्रात्यक्षिक चांगलं दाखवताना सर्वांनी कृपया टाळ्याचं एक प्रात्यक्षिकला एक सपोर्ट द्यायचा आहे. सावकाश उतरायचं आहे. यानंतर शुभम सरसरे त्यानंतर भू पंचकोशी कालिका कालिकादेवी भू पंचकोशी गोविंदा पथक. त्यानंतर मनोरे पाच पाच.
तर मित्रांनो, तुम्ही भूपरिसर पंचक्रोशीतील दहीहंडी उत्सव हा दरवर्षी होणारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात कसा पार पडला हे तुम्ही बघितलात. आणखी तो कार्यक्रम करत असताना वातावरण एकदम शांतताप्रिय आणि उत्साही होतं. तर हा संपूर्ण कार्यक्रम पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.